नवी मुंबई एअरपोर्ट हे सुरू होणं ही प्रत्येकाकरता आनंदाची बाब आहे. संपूर्ण ह्या परिसरातलं महत्त्व या एअरपोर्टच्या सुरू होण्यामुळे बदलणार आहे. स्वर्गीय दिबा पाटील साहेबांचं नाव हे एअरपोर्टला द्यावं ही संपूर्ण नवी मुंबईकरांची मागणी आहे. एअरपोर्ट सुरू होत असताना या मागणीचा देखील विचार त्या ठिकाणी पूर्णत्वास जाईल असा विश्वास आमचा आहे. या नवी मुंबई शहराचं महत्त्व हे एअरपोर्ट येण्यानं वाढणार आहे, हे नक्कीच तेवढंच महत्त्वाचं आहे. परंतु एअरपोर्ट होत असताना या शहरावर येणारा अतिरिक्त ताण आणि या शहराची मोबिलिटी ही देखील त्याच पद्धतीनं बघणं हे अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे नवी मुंबई महानगरपालिका असेल, CIDCO प्रशासन असेल, MIDC असेल, MSRDC असेल, यांनी सर्व्हिस रोड असतील, कनेक्टिव्हिटी असतील, किंबहुना ह्या संपूर्ण शहरामध्ये कुठेही बॉटलनेक होणार नाही या गोष्टीचा देखील विचार त्याचबरोबर करणं गरजेचं आहे. त्याकरता सर्व प्रशासकीय त्या ठिकाणी विभागांकडे माझ्या माध्यमातून पत्रव्यवहार करण्यात आला.